2 एकरात 10 लाखांचे उत्पन्न, द्राक्ष शेतीतून फुलली समृद्धी. मलगीच्या अंबादास शेळकेंनी करून दाखवलं. प्रत्येक शेतकऱ्याने पाहावीच अशी सक्सेस स्टोरी.
आम्ही काही नाशिक जिल्ह्यात नाही आहे किंवा द्राक्ष उत्पादकांचा जिल्हा म्हणून ओळख असलेल्या इतर कुठल्या जिल्ह्यात नाही आहे, तर आम्ही बुलढाणा जिल्ह्यातल्या चिखली तालुक्यातल्या मलगी या गावामध्ये आहे. हो, मलगी हे गाव आणि या गावातले प्रगतशील शेतकरी अंबादासजी शेळके आमच्यासोबत आहेत. त्यांच्या शेतामध्ये आम्ही, त्यांनी द्राक्षाची शेती केली आहे. ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटत असेल, पण हे खरं आहे. त्याच शेतामध्ये आम्ही आहोत आणि अतिशय जबरदस्त चांगल्या पद्धतीची यशस्वी शेती त्यांनी केलेली आहे. तुम्ही बघू शकता की द्राक्ष अगदी घडाला लदबदलेले आहेत आणि हा जो माल आहे शेतातला हा आता परिपक्व होण्याच्या वाटेवर आहे. चांगलं उत्पन्न त्यांना मिळणार आहे. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरू शकतं असं उदाहरण अंबादासजीचं आहे. अंबादासजी, स्वागत आहे तुमचं. मला सांगा, का मनात आलं तुमच्या की द्राक्ष शेती आपण केली पाहिजे किंवा कुणापासून तुम्ही प्रेरणा घेतली?
आमची सासरवाडी अकोला देव, तिथले दरेकर मामा म्हणून त्यांना राज्यपालाच्या हाताने शेतीनिष्ठ असलेला एक पुरस्कार मिळाला होता. त्यांच्याकडे 2 एकर द्राक्ष असून इतरही त्यांची बरीच.
हे अकोला देव कोणत्या, कुठे?
जालना जिल्हा.
बरं.
तर त्यांच्या एक नेहमी शेतात मी चक्राला जायचो आणि ती द्राक्षाची शेती पाहण्या पाहण्यात मी पण सुद्धा या आचरणात आणली की आपण पण लावायला काही हरकत नाही. आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही जवळपास 2020पासून या शेतीला सुरुवात केली.
2020ला तुम्ही द्राक्ष लागवडीचा निर्णय घेतला.
घेतला.
कुठून तुम्ही रोपं आणली होती आणि एकंदरीत खर्च कसा होता, एकंदरीत नियोजन?
आमचे रोपं सोलापूरहून आले होते डॉगरेजचे.
बरं.
त्याच्यानंतर आम्ही ते फेब्रुवारीला लागवड केली आणि
रोपाची काय किंमत होती तेव्हा?
त्यावेळेस डॉगरेजचं रोप 6 रुपयाला होतं फक्त.
म्हणजे एक रोप तुम्हाला 6 रुपयाला मिळालं. आणि आता तुम्ही काय म्हटले, 2 एकर शेतीमध्ये तुम्ही रोपं लावलेली आहेत. हे अंतर किती बाय किती आहे आणि किती रोपं या सगळ्या शेतामध्ये बसली आहेत?
याच्यात 2000 रोपं बसलेले आणि 9 बाय 5चं अंतर आहे याच्यामध्ये.
बरं, म्हणजे 2000 रुपये रोपांसाठी तुम्हाला किती खर्च आला?
2000 रोपं. त्याच्यात 12,000 रुपये ते आमचे ते याचे घेतले होते डॉगरेजचे आणि त्याच्यानंतर 15,000 रुपये आम्हाला ग्राफ्टिंग करायला खर्च आला होता.
बरं, ग्राफ्टिंग म्हणजे त्याच्या काय आपण करतो त्याच्यामध्ये?
हां, कलम ज्यावेळेस आपण त्या डॉगरेजवर कलम ज्यावेळेस बांधतो ना, त्याला ग्राफ्टिंग म्हणते.
हां, बरं, ती कुठल्या प्रजातीची, कुठल्या जातीची असते?
ती साधी साधी सोनाका म्हणून एक कडवण चिवून आम्ही ती कलम उपलब्ध केली होती.
म्हणजे आता हा जो माल लागलेला आहे तो त्या जातीचा आहे.
हां, त्या त्या जातीचा.
बरं, आणि त्याचा खर्च कसा होता, म्हणजे ग्राफ्टिंगचा किती खर्च आला तुम्हाला?
ते 15,000 रुपये आला ना. हां, ते 15,000 काडी प्लस जी ग्राफ्टिंग केली मजुरीनं त्याचे सर्व ती 15,000 रुपये 2 एकराला खर्च आला त्यावेळेस.
ग्राफ्टिंगचा 15,000. बरं, त्याच्यानंतर पहिलं जे आहे चालू, पहिला माल जो आहे तो तुम्हाला कधी मिळाला लागवडीनंतर?
तो आम्हाला म्हणजे जवळपास 18 महिन्याच्या नंतर आम्ही छाटणी घेतली प्लॉटची. त्याच्यानंतर मग 18 आणि पुढचे 120 दिवस असे 3-4 महिने असे 18 4 22, 22 महिन्याच्या नंतर आम्हाला याचा माल उपलब्ध सुरू झाला तेव्हापासून.
पण काय आहे की आपला आता हा बुलढाणा जिल्हा आहे, सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा जिल्हा आहे आणि पारंपरिक पिकं घेण्यावर इथल्या शेतकऱ्यांचा भर असतो.
हो.
ते सोयाबीन, उडीद, मूग, खरीप हंगाम, त्याच्यानंतर रब्बी हंगाम असं सगळं असतं. द्राक्ष आपल्या भागामध्ये येत नाही असंही शेतकऱ्यांना वाटत असतं की आपलं काम नाही व ते नाशिक वगैरे तिकडच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं काम आहे. त्याच्यामुळे एकंदरीत खूप खर्चिक हे सगळं आहे असं शेतकऱ्यांचं मत असतं. वास्तव काय?
पीक खर्चिक आहे. याला थोडं वातावरणसुद्धा सेन्सिटिव्ह सारखंच म्हणजे बेजार करतं आहे, कारण थोडा जरा वातावरणात चेंज झालं तर याचा स्प्रेचा खर्च वाढतो. आणि याच सोयाबीन आणि उडीद, मूग, तूर या पिकापेक्षा याचा जर विचार केला तर याचा माल क्विंटल न निघता टनात निघतो.
बरं.
याला रेट आपल्या सर्वसाधारण 30-32 रुपयाचे रेट तरी मिळाले तरी याची एक कॅपॅसिटी आता आपल्या वेट सांगता नाही येणार सध्या. जर हे बरेच मंडळी जे उत्पन्न घेते त्याचं म्हणणं आहे की एकरी आपण जवळपास 150 ते 200 क्विंटल माल घेऊ शकतो एकरी.
बरं.
तर 150 क्विंटलवर झाला तर आपल्याला तरी सरासरी 30चा बी रेट पडले तरी एकरी जेवढं याचं इन्कम भेटू शकतं तेवढं सोयाबीन, उडीद, मूग, तुराचं नाही, तुरीचं नाही भेटू शकत. तो शेती फायद्याची आहे.
त्याच्यामुळे ही शेती फायद्याची आहे एकंदरीत.
शेती म्हणजे ज्या शेती करत असताना जर तुम्ही तिच्याकडं जसं धंद्याकडं ज्या आत्मविश्वासानं तुम्ही काम करता तसं याच्याकडं जर केलं तर मला नाही वाटत की बा शेती तोट्यात असं म्हणून. कोणतीच शेती तोट्यात नाही.
बरं, मला आता सांगा, आता हा सगळा हा माल लदबदलेला हा सगळा माल आहे आणि याची जी या वर्षीचा तुमचा एकंदरीत आतापर्यंतचा खर्च आणि एकंदरीत तुम्हाला यावर्षी किती उत्पन्न या सगळ्या यावर्षीच्या पिकातनं मिळू शकतं?
मी सरासरी तर आता वेट तर काही सांगता येणार नाही, पण 250 क्विंटलच्या कमी माल निघणार नाही याची मला स्वतःला शाश्वती आहे.
म्हणजे यावर्षी तुम्हाला 9 ते 10 लाख रुपयाचं उत्पन्न या 2 एकराच्या शेतीतनं होईल.
होणारच.
तुमचा खर्च आणि आतापर्यंत सगळी मजुरी किती झालेली?
ती 2.5 लाखापर्यंत आता समजा फायनल झाली. आता इथून पुढं खर्च आता आपल्याला याला काहीच नाही. खर्च म्हणजे आता स्प्रे वगैरे सगळं थांबलेलं आहे. खत, औषध पाणी आता काहीच नाही आहे, कारण याला माल निघायच्या अगोदर कमीत कमी आता 20-22 दिवसापासून कुठलाही केमिकल स्प्रे वगैरे नाही याच्यावर, कारण शेवटच्या टप्प्यात याला कुठलाही केमिकल स्प्रे नकोच आहे.
बरं. बरं, आता हा जो माल दिसतोय याची जी क्वालिटी आहे किंवा गुणवत्ता आहे ही चांगली दिसते. हे सगळं एवढी सगळी गुणवत्ता आपल्या भागामध्ये आणण्यासाठी किंवा ही सगळी गुणवत्ता आणण्यासाठी काय काय मेहनत तुम्हाला करावं लागते?
याच्यात स्प्रे, खत, त्याच्यानंतर याची जी थिनिंग, त्याच्यानंतर थोडं खाली आपल्या घरच्या मंडळीनं त्यानं याचं गवत तण काढण्याचं काम केलं आणि थोडेफार जे याच्यात दाट वगैरे काही म्हणजे ज्या काड्या असतात त्या काढायचं काम आपल्या घरच्या मंडळीने केलं.
बरं.
या सगळ्या भागामध्ये काम करत असताना काय काही प्रशिक्षित मजूर लागत असेल किंवा सगळ्याच सर्वसामान्य जो काही गावातला मजूर आहे त्यांना या कामाचा अनुभव असतो की काही वेगळं मजूर तुम्हाला या सगळ्या कामासाठी, ग्राफ्टिंगसाठी किंवा मला तुम्ही काय म्हटलं आधी, मला कट काय छाटणी वगैरे करण्यासाठी काही वेगळं मजूर आणावं लागतं का दुसरीकडनं बोल?
हो, छाटणी. हो, ज्यांचा बऱ्याच भागावर काम करण्याचा अनुभव असतो तेच मजूर याच्यात काम करू शकते, कारण त्यांना आपल्याला काय करायचं किंवा काय नाही करायचं हे सांगायचं काम पडत नाही.
बरं.
आपण गावातली जर मजुरी मंडळी आणली कोणी पण तर त्या याला प्रत्येक गोष्ट परत हर वेळेस सांगायचं काम पडते. त्याच्यामुळे हे जे ज्यांना अनुभव आहे तेच मजूर याच्यामध्ये कामाला असायला पाहिजे.
अच्छा. आणि आता मला तुम्ही सांगा की हे जी तुम्ही लागवड वगैरे केली ना, आता तिसरं चौथं तुमचं वर्ष आहे, यावर्षी तुम्ही सांगितलं तिसरं वर्ष आणि एकंदरीत 10 लाख रुपयाचं उत्पन्न, म्हणजे खर्च वजा जाता तुम्हाला 7.5 लाख रुपये या 2 एकराच्या शेतीतनं राहू शकतात.
तिसरं. हो. 8 ते 10. हो.
पाणी ही एक महत्त्वाची अडचण असते. आता तुम्ही हे जे शेत आहे हे माळावरचं शेत आहे, तर या द्राक्षाला पाणी किती लागतं?
हो. पाणी एकंदरीत बाकीच्या शेतीपेक्षा याला पाणी सर्वात कमी लागतं, कारण याला पाणी लिटरनं द्यावं लागतं. असं याला असं पाणी द्यायचं नऊ जर लावायचे हे नाही, याला टायमिंगनुसारच.
म्हणजे मोकळं याच्यातनं पाणी सोडलं बा असं असं करायची गरज नाही.
नाही नाही, इथलं पाणी नकोच आहे त्याला, कारण जादा पाणी दिलं त्याचा साईड इफेक्ट होतो याच्यात.
बरं. मग पाण्यासाठी काय तुम्ही ठिबकची जे काय दिसतंय हे ठिबक आहे का?
व्यवस्थित. हो.
हे ठिबकची सगळी व्यवस्था तुम्ही पाण्यासाठी केलेली आहे.
हो.
याचा किती खर्च ठिबकचा?
ठिबकचा खर्च एकरी समजा याला जास्तीत जास्त 15,000 रुपये येईल एकरी, 15 ते 30 हजार रुपये, कारण याचं अंतर जे मोठं आहे ना, तर बाकी याच्यासाठी जवळपास आपल्याला एका एकराला 4 वर जर ते ड्रीप घेतलं त्याला 25 ते 30 हजार रुपये खर्च येतो.
अच्छा.
याला 15-16 हजार रुपये एकरी खर्च येतो.
या शेतामध्ये काम करताना आणखीन कोण आहे तुम्हाला काम करायला मदत करतोय असं? ताई?
बाबा आहे.
बरं, या बाबा, काय बरं वाटतं ना?
हो,
चांगला आहे माल यावर्षी, जमल?
चांगला माझ्या
सोयाबीन कापसापेक्षा परवडेल का?
जमलंच ना. सोयाबीन चांगलंच येतो.
बरं, या 2 एकरा व्यतिरिक्त आणखीन काय काय घेता तुम्ही?
सोयाबीन आहे काही तूर, हरभरा, गहू हे चांगलं आहे मोठं चांगलं.
ते परवडतं की हे परवडतं? बरं, सोयाबीननं काय केलं?
सोयाबीनच्या भावातले मोठे आहे ना.
भाव लय झाले का त्याच्यामुळे पैसे
हा, पैसे जास्त उरू राहिले.
सोयाबीनचे पैसे जास्त गमतीनं बोलतात का?
जास्त.
सोयाबीनचे भाव खचलेले आहेत, सोयाबीनला भाव नाही यंदा, कापसाला भाव नाही, त्याच्यामुळे शेतकरी संकटात आहे. आणि तेव्हा मग कुठेतरी पारंपरिक शेतीच्या पलीकडे जाऊन असा सगळा निर्णय तुम्ही घेतला. तुम्ही याच्या आधी कुठली कुठली शेती करायची? म्हणजे द्राक्षाची शेती करायच्या आधी तुम्ही सोयाबीन कापूसच करत होते?
कापूस आणि शेती हे आपले कापूस आणि सोयाबीन.
कापूस आणि सोयाबीन.
पहिल्या याच्यामध्ये कापूस राहायचा आणि याच्यामध्ये मी कापूस सर्वात जास्त घ्यायचा.
म्हणजे तुमच्या मुलांना हा निर्णय घेतला की आता द्राक्षाची या शेतामध्ये.
हा, एकरी 17-18 क्विंटल.
बरं बरं.
ते म्हणजे आपण द्राक्ष लावायचे म्हणून द्राक्ष लावा.
कापसापेक्षा यंदा मेळ जमतो म्हणजे?
चांगलं आहे. जमला म्हणजे जमेलच मी आता.
यंदा मेळ जमलेला आहे असं इथल्या या काकांचं म्हणणं आहे. हा द्राक्षाचा बाग तुम्ही बघू शकता की अतिशय चांगलं उत्पन्न या भागामध्ये चिखली तालुक्यातलं मलगी हे गाव आहे आणि आपल्याला वाटतं की नाशिक वगैरे त्या जिल्ह्यातच हा सगळा माल होतो की काय, असं नाही आहे. 10 लाख रुपयाचा एकंदरीत यंदा उत्पन्न अंबादासजी शेळके यांना होणार आहे आणि खर्च वजा जाता त्यांच्या हातामध्ये 7.5 लाख रुपये 2 एकराच्या शेतीतनं मिळणार आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट अभिषेकसह कृष्णा सपकाळ, Buldana Live, मलगी.